Huppa Huyya Gad Jinkuya. लेखक Abhijit Pendharkar. ऐका हो ऐका, आपल्या गावाच्या जत्रेनिमित्त मुलांसाठी यंदा शिवगडावर चढाई करण्याची स्पर्धा जाहीर करण्यात आली आहे हो. जास्तीत जास्त मुलांनी या स्पर्धेत भाग घ्यावा. जिंकणाऱ्या पहिल्या तीन स्पर्धकांना मोठी बक्षिसं दिली जाणार आहेत हो. मुख्य चौकात दवंडी पिटवली गेली. राजे महाराजांच्या काळापासून चालू असलेल्या ह्या काही प्रथा शिवगडमध्ये अजूनही सुरू होत्या. लोकांशी संपर्क साधायचं तेवढंच एक साधन होतं ना. घोषणा ऐकून बच्चे कंपनी खुश झाली. ए, आपण भाग घ्यायचा ना स्पर्धेत? सई म्हणाली. हा काय प्रश्न आहे, घ्यायचा म्हणजे घ्यायचाच. आपण सगळ्यांनी घ्यायचा. गावातल्या बाकीच्या मुलांनाही तयार करूया. मल्हारनं आनंदानं उडी मारत सांगितलं. ए, मी पण येणार डोंगर चढायला, तानाजी उत्साहानं म्हणाला. बघ, मध्येच कडेवर घ्या म्हणून रडत बसलास तर नाही चालणार. सईने त्याची खोडी काढली. हो मग, एकट्याने डोंगर चढायची स्पर्धा आहे, कुणाला कडेवर घेऊन चढायची नाही, मल्हार म्हणाला आणि तानाजी थोडासा फुरंगटला. मला पण डोंगर चढायला येतं, कुरकुरत तो म्हणाला. त्याचा मूड जाऊ नये म्हणून मग सई आणि मल्हारने त्याची समजूत काढली. चालेल रे, ये तू पण, सगळ्यांनीच स्पर्धेत भाग घेऊया. हा, पण जिंकणार मात्र मीच आहे, मल्हार छाती पुढे काढत सांगायला लागला. म्हणे मी जिंकणार. मी तुझ्यापेक्षा जास्त चांगली पळते, मी तुझ्यापेक्षा जास्त जोरात चालते, मी तुझ्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग आहे, स्पर्धा मीच जिंकणार. सईने त्याला चॅलेंज दिलं. दोघांचं भांडण लागू नये म्हणून तानाजीनेच त्यांना लांब केलं. ए चला, माहेलकालाही सांगूया आणि आपल्या गुरुकुलातल्या सगळ्या मुलांपर्यंत ही बातमी पोहोचवूया. चला चला.
Sample complete. Ready to continue?